केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयामधून दिला जाणारा संत कबीर हातमाग राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल राजेंद्र अंकम यांचा महाराष्ट्र कामगार सेना व मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने कामगार सेना कार्यालयात समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आला. सोलापुरातील राजेंद्र सुदर्शन अंकम यांना सन दोन हजार चोवीसचे संत कबीर हातमाग राष्ट्रीय पुरस्कार दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी अंकम यांना सुवर्णपदक, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, तीन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा पुरस्कार देण्यात आला. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना महाराष्ट्र कामगार सेना आणि मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने विष्णू कारमपुरी महाराज यांनी सत्कार केला. सदर प्रसंगी रेखाताई अडकी, स्वाती शिंदे, विठ्ठल कुऱ्हाडकर, पप्पू शेख, सईदप्पा जगले, गुरुनाथ कोळी, लक्ष्मीपती कोडम आदी उपस्थित होते.